आज दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस रोजी संजयनगर पोलीस स्टेशन हद्दीतील परिसरातील झाडा झुडपांमध्ये एक मृतदेह आढळून आला दुपारी सुमारे साडेचार वाजण्याच्या सुमारास स्थानिक नागरिकांना कुजलेल्या अवस्थेत मृतदेह दिसून आला त्यानंतर त्यांनी याची माहिती पोलिसांना व एसआरएफ टीमला दिली माहिती मिळताच स्पेशल रेस्क्यू फोर्स एस आर एफ तसेच संजयनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले मृतदेह शेतामध्ये झाडे झुडपे असल्याने एसआरएफ टीमने सुरक्षितपणे मृतदेह बाहेर काढण्याची प्रक्रिया पूर्ण केली पंचनामा व तपासादरम्यान स्पेशल रेस्क्यू फोर्स व संजयनगर पोलीस ठाण्यांनी संयुक्तरित्या मयत व्यक्तीची ओळख पटवली असून त्याचे नाव संदीप लक्ष्मण कांबळे वर्ष एकोणचाळीस राहणार मंगलमूर्ती कॉलनी कुपवाड असे आहे मयत व्यक्ती घरातून चार दिवस बेपत्ता होता मृतदेह स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या अँब्युलन्समधून सांगली शासकीय रुग्णालय येथे पुढील तपासासाठी पाठवण्यात आला पुढील कायदेशीर कार्यवाही संजयनगर पोलीस ठाण्याकडून सुरू आहे एसआरएफ टीमने घटनास्थळी आवश्यक ती सर्व मदत प्रदान केली स्पेशल रेस्क्यू फोरचे कैलास वडर महेश गव्हाणे सागर जाधव अमीर नदाफ योगेश घोगरे इरशाद कवठेकर आसिफ मकांदार आकाश कोलप सदाशिव पेडकर अनिल बसरकटे